नमस्कार, मी श्रद्धा. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
वळूयात बातम्यांकडे. जालना शहरातील अंबड चौफुलीजवळ एका तरुणाचा गावठी पिस्तुलातून पहाटेच्या सुमारास डोक्यात गोळी झाडून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. सकाळी 6च्या सुमारास बंद कारमध्ये हा मृतदेह आढळून आलाय. सागर धानोरे असं या मयत तरुणाचं नाव असून या घटनेने सकाळी शहरामध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान मयताच्या नातेवाईकांनी या घटनेवर शंका उपस्थित केली असून पोलिसांच्या फॉरेन्सिक टीमकडून याची तपासणी होत असून पोलीस देखील CCTV फुटेजच्या आधारे या घटनेचा कसून तपास करत आहेत. या घटनेचा आढावा घेतला आहे आमचे जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, पाहुयात.
आज सकाळी जालना शहरातील कलावती हॉस्पिटल समोर एक XUV car उभी होती आणि या XUV कारमध्ये जालना शहरातील तरुण सागर धानोरे याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात असल्याचं नागरिकांना पाहायला मिळालं. त्यानंतर नागरिकांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा करत येथील मृतदेह हा उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेला आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज आत्महत्या की संशयास्पद मृत्यू आहे की घातपात आहे यावर पोलीस कुठलंही ठोस काही असं बोलू शकले नाहीत. मात्र हा जो मृत्यू झाला आहे हा गोळी झाडून मृत्यू झाला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी एक पिस्तल पडलेला आहे जे देशी बनावटीचा आहे आणि त्यासोबत मॅगझिन आहे आणि त्या मॅगझिनमधून त्या पिस्टलमधून गोळी झाडून हा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. असं असलं तरी हे पिस्टल लायसन्स्ड नसल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे आणि त्यात जालना जिल्ह्यात गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात अवैध शस्त्रविक्री होते आणि त्यातलंच एखादं हे पिस्टल असावं अशी शक्यता देखील वर्तवली जाते. आता पोलीस नेमकी ही आत्महत्या आहे की घातपात आहे याचा तपास करत आहेत. मात्र काल रात्री 9:30च्या सुमारास सागर धानोरे हा मित्रांना तुम्ही जेवायला बसा, मी 20 मिनिटात जाऊन येतो असं म्हणून बाहेर गेला होता. त्यानंतर त्याचा कोणताही संपर्क मित्रांना झाला नव्हता आणि त्याच्यानंतर त्याचे कुटुंबीय आणि मित्र त्याचा शोध घेत होते. मात्र आज सकाळी त्याचा मृतदेह या SUV कारमध्ये कलावती हॉस्पिटल समोर रक्ताच्या थारोळ्यात आढळल्यानं जालन्यात एकच खळबळ उडाली आहे. आता पोलीस या प्रकरणाचा सविस्तर तपास करीत आहेत.
सकाळी 6 वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की कलावती हॉस्पिटल समोर एक SUV 500 गाडी आहे, तिच्यामध्ये कोणतरी आत्महत्या शूट केलेला आहे. आम्ही घटनास्थळी आलो, फिंगरप्रिंट आणि फॉरेन्सिक लॅब बोलवली, ते तपास सुरू केला. त्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालेलं आहे की बस तो सागर श्रीराम धानोरे, वय 30 वर्ष, राहणार तुळजा भवानीनगर, याने आपल्या गाडीत पिस्टल तिच्याजवळ पडलेला होता पिस्टल आणि ते आम्ही पुढचा तपास फॉरेन्सिक आणि याने करीत आहोत.
कुठल्या ठिकाणी घटना झाली सर?
ही कलावती हॉस्पिटल समोर सागर हॉटेलच्या समोर ते रोडवर, मेन रोडवर बायपासच्या.
काही पिस्टल वगैरे सापडले?
हा पिस्टल सापडलेला आहे. पिस्टल हे फायर झालेला खाली केस देखील सापडलेला आहे. त्यामध्ये आम्ही फॉरेन्सिकच्या मदतीने, फिंगरप्रिंटच्या मदतीने पुढील तपास करीत आहोत. प्राथमिक दर्शनी असे दिसून येते की त्याने स्वतः ती फायर केलेली असावी.
कॅमेरामन सुनील खरातसह साहिल पाटील, MCN news, Jalna.
Jalna Ambad मार्गावर आज सकाळी 4 वाजेच्या सुमारास भीषण कार अपघात झाला. या कार अपघातामध्ये पोलीस कर्मचारी स्वप्नील भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. स्वप्नील भिसे हे आपल्या दोन मित्रांसह अंबडच्या दिशेने प्रवास करत होते.
आज पहाटे 4 वाजेच्या सुमारास घनसावंगी पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेले स्वप्नील भिसे हे आपल्या दोन मित्रांसह कामानिमित्त जालन्याहून अंबडच्या दिशेने कार क्रमांक MH 20 EE 4221 ने प्रवास करत होते. यावेळी मठ पिंपळगाव परिसरात त्यांच्या या कारचा भीषण अपघात झाला. यावेळी कार अनियंत्रित झाली आणि सुमारे 100 फूट ही कार एक पलट्या घेत रोडच्या साईडला असलेल्या शेतात जाऊन पलटली. यावेळी पोलीस कर्मचारी भिसे आणि त्यांचे दोन मित्र, एकाचे नाव गणेश राठोड व तिसऱ्याचे नाव कळू शकलेले नाही, या कारमध्ये होते. यावेळी स्वप्नील भिसे यांच्या डोक्याला आणि छातीला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर 2 जण गंभीर जखमी आहेत. या अपघाताची नोंद अंबड पोलीस ठाण्यात घेण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
अंबड नगर परिषदेचा निकाल आज जाहीर झाला असून नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाच्या देवयानी केदार कुलकर्णी विजयी झाले आहेत. तर अंबड नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे 14 आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे 2 असे युतीचे 16 नगरसेवक विजयी झाले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे 4, काँग्रेस पक्षाचा 1 नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा 1 नगरसेवक निवडून आलाय. निकालानंतर भारतीय जनता पक्षाचे बदनापूर विधानसभा आमदार नारायण कुचे यांनी अंबड येथे भेट देत तेथील विजयी उमेदवारांचं स्वागत केलंय. त्यानंतर मोठ्या जल्लोषात विजयी उमेदवारांचे रॅली देखील काढण्यात आली आहे. येत्या वर्षभरात आपण आपल्या शहरातील नागरिकांना जायकवाडी येथून पाणी पुरवठा करू असा शब्द देखील त्या निमित्ताने आमदार कुचे यांनी दिला आहे.
अंबड नगर परिषदेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे आणि अंबड शहरातील जनतेनं, नागरिकांनी येथील नगराध्यक्ष पदासाठी देवयानी कुलकर्णी यांना बहुमतानं निवडून दिले. देवयानी कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. मॅडम, निकाल लागलाय, डोळ्यात आनंदाश्रू होते, काय सांगाल, काय प्रतिक्रिया असेल?
प्रथमतः अंबडच्या जनतेचे मी खूप आभार मानेल, कारण अंबडच्या जनतेने निवडणूक पण आता 9 वर्षांनी जवळजवळ झाली आहे आणि जनतेने तो विश्वास जो आमच्यावर दाखवला आहे, कुलकर्णी घरावर दाखवला आहे, त्यामुळे मी जनतेचे खूप आभार मानणार.
एकीकडे निवडणुकीच्या रिंगणात राजेश टोपेसारखे मातब्बर नेते समूह विरोधकांच्या पाठीशी होते, अशा परिस्थितीतही लढाई तुम्ही जिंकली आहे. काय सांगाल, कोणाचं जास्त सहकार्य होतं, कोणाचे आभार मानाल?
प्रथमतः भारतीय जनता पक्षाचाही आणि घरातून मोठा सपोर्ट आहे आणि आमच्या घरामधून माझे मिस्टर आणि एकतर आमच्या पप्पांचा आशीर्वाद, बाबूराव कुलकर्णी यांचा सगळ्यात मोठा आशीर्वाद आमच्यावर आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ही निवडणूक जिंकलेलो आहोत.
कुठला मुद्दा असेल, जो कुठला विषय ज्यावर तुम्ही पहिलं काम हातावर घेणार, कुठला आता वचन पूर्ण करणार आहेत, पहिलं वचन कुठलं पूर्ण करणार
मेन तर पाण्याचा प्रश्न, अंबडमध्ये पाण्याचा प्रश्न इतका मोठा आहे, त्याच्यावर आम्ही आधी काम करणार आहोत.
आहात? तर ह्या होत्या देवयानी कुलकर्णी. त्यांनी जनतेला अंबडचा शहराचा जो पाणी प्रश्न आहे त्याबाबत वचन दिलं होतं आणि पहिला मुद्दा तोच घेणार आहात, पहिलं काम देखील त्याच्यावरच करणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
विजयी झालात. अंबड शहराच्या मतदार मायबापांनी जो भारतीय जनता पार्टी रासपावर जो विश्वास ठेवला आणि रासपाचे 2, भारतीय जनता पार्टीचे 14 नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून दिला, त्याबद्दल मी अंबड शहराच्या भारतीय जनता मतदार मायबापाचे मनापासून धन्यवाद. मी शहराच्या विकासासाठी कटिबद्ध राहील आणि शहराच्या जनतेला पुढच्या वर्षभरात जायकवाडीचं पाणी देण्याचं काम आम्ही करू एवढं सांगतो.
Sahil Patil, MCN news, Jalna.
Jalna शहराच्या पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली MIDC परिसरातील मुख्य रायझिंग मेन लाईन जेसीबीच्या धक्क्याने फुटल्याने मोठी खळबळ उडाली होती. मात्र महानगरपालिका प्रशासनाच्या तत्परतेमुळे परिस्थिती नियंत्रणात आली असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे.
जालना शहरातील चंदनझिरा, सुंदरनगर, सकलेचानगर आणि हिंदूनगर या चार प्रमुख वस्ती भागांना पाणी पुरवठा करणारी MIDC परिसरातील 4 MMDI rising main line अचानक फुटल्याची घटना घडली होती. जेसीबीच्या धक्क्यामुळे ही जलवाहिनी निकामी झाल्याने काही वेळातच हजारो लिटर पाणी वाया गेले. या घटनेची माहिती मिळताच महानगरपालिका प्रशासनातील पाणी पुरवठा विभाग सतर्क झाला.
पाणीपुरवठा विभागाचे अभियंता राजेश बगळे आणि ज्ञानेश्वर ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले. MIDC प्रशासनाच्या सहकार्याने युद्धपातळीवर दुरुस्ती करून फुटलेली पाईपलाईन कमी वेळेत पूर्ववत करण्यात आली. या तातडीच्या आणि समन्वयक कारवाईमुळे चंदनजिरा, सुंदरनगर, सकलेचानगर आणि हिंदूनगर या भागांचा पाणीपुरवठा आज रोजी पुन्हा सुरळीत करण्यात आला आहे. अचानक उद्भवलेल्या या संकटातून महापालिकेच्या जलद निर्णय क्षमतेमुळे आणि कर्मचाऱ्यांच्या मेहनतीमुळे नागरिकांची पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय टळली आहे.
यासोबतच या बातमीपत्रात तिथेच थांबूयात. तुम्ही बघत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा.
सौजन्य कर विभाग, जालना शहर, महानगरपालिका, जालना.